नमस्कार मित्रांनो, सुंदर व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी पहा, जोडाक्षरे किंवा वळणात फरक हा कसा पडत असतो. आता मुलं जोडाक्षर लिहिताना काही गोष्टी चुकीच्या लिहितात. इथे मी काही जोडाक्षरे लिहिलेली आहेत, शब्द आहेत त्याला, वाट्याला, जिल्हा, महाराष्ट्र, प्राप्त. आता मुले बघा, या ठिकाणी तचा आकार व्यवस्थित येत नाही, याला गाठ. हे मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने ही अक्षरांची वळणं असतात. या ठिकाणी नीट बघा, इथं शला कुठला तो रेषेचा आकार दिलेला आहे. त्यानंतर इथे ख्याती, अन्न, क्रिकेट, द्यावा, वृत्त हे असे एक शब्द आहेत. तर या शब्दांमध्ये कुठे तुमची मुलं किंवा विद्यार्थी बसत असतील तर त्यांना यामध्ये लिहायला लहा. आणि असं काही असेल तर आपण बघूया. ख्याती, याच्यासाठी पहिले अक्षरं चांगली यावीत, रेषा चांगल्या माराव्यात. इथे या ठिकाणी जोड हवा. तर अशी अक्षरं काढल्यानंतर ते चांगले दिसतील. याकडे जरा लक्ष द्या, याकडे लक्ष द्या. या पद्धतीनं थोडं काढण्याचा प्रयत्न करा. याच्यासाठी सरळ रेषा असणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पहा, वळणात फरक. माझ्या गावाचे नाव कुंभवडे आहे, परंतु इथे या बाजूला झुकलेले दिसतात, पुन्हा इकडे येतात आणि इकडे अक्षराशी झुकलेली दिसतात. याचाच अर्थ सर्व अक्षरात सरळपणा नाही आहे. तर तो सरळपणा व्यवस्थित यावा तरच ते अक्षर चांगलं दिसणार. म्हणून सरळ रेषांचा सराव का करावा हे मी तुम्हाला फार महत्त्वाचं सांगितलेलं आहे. सरळ रेषांनी चांगल्या प्रकारे अक्षर येण्याचा फायदा होतो. या प्रकारे अंतर चांगलं ठेवावे. अशा पद्धतीने जर चांगलं अक्षर काढलं तर व्यवस्थित येईल आणि असा सराव करून घ्यावा. मुलं लहान मोठं अंतरात फरक करतात तर त्याकडे लक्ष द्यावा. तुमचा सराव हाच तुमचं अक्षर बदलू शकतं, परंतु मार्गदर्शन असणं त्यापेक्षाही चांगली गोष्ट आहे आणि ते मार्गदर्शन तुम्ही पुढे व्यवस्थित करत घ्या.